पाण्यावर लीलया तरंगणाऱ्या निलेशच्या गेल्या 20 वर्षांपासून सुरू असलेल्या मेहनतीला फळ मिळालंय. पाण्यामध्ये एका दमात सलग 2 तासात 70हून अधिक योगासनं करण्याचा विक्रम त्याच्या नावावर झालाय.
आमचे मामा म्हणले होते की पाण्यामध्ये हातपाय न हलवता पाण्यामध्ये तरंगता येतं आणि ते मनात बिंबवलं गेलं आणि त्यानुसार मी प्रॅक्टिस करत गेलो. कृष्णा नदीमध्ये जवळजवळ मी 5 ते 6 वर्ष कंटिन्युअस पाण्यामध्ये तरंगणे, पाण्यामध्ये वेगवेगळी आसनं करणे आणि पाण्यामध्ये बसून बोलणे असं वेगवेगळे प्रॅक्टिस मी कृष्णा नदीमध्ये करत आहे.
आपल्याला जमिनीवर योगाभ्यास करताना घाम फुटतो, इथे तर निलेशनं पाण्यातही योगासनं मांडली.
पाठीवरती असणे, पोटावरची आसने, त्यामध्ये सिद्धासन, पद्मासन, पर्वतासन, गोमुखासन, गोरक्षासन, मत्स्यासन, टोटल त्यामध्ये 24 आसन ह्या प्रकारचे आता मी विश्वविक्रम झालेला आहे माझा.
Sangli ची क्रीडा भारती आणि तासगावच्या गणेश चॅरिटेबल ट्रस्टनं इंडिया बुकला आमंत्रित केलं आणि हा विक्रम प्रस्थापित झाला.
पूर्वीचा विक्रम ह्याच्यामधला 1 तासाचा होता. आज आम्ही जेव्हा इंडिया बुक ऑफ रेकॉर्डला कळवलं त्यांना आम्ही 1.5 तास कळवलं होतं की आम्ही 1.5 तास करू म्हणून, पण आज निलेशने 2 तास इथं पाण्यावर तरंगत योगासनं सादर केली आणि हा एक नवीन विक्रम आज निर्माण झालेला आहे.
अख्ख्या कुटुंबानं हा सोहळा याची देही याची डोळा पाहिला.
मला त्याच्याबद्दल खूप आनंद होत आहे. मला भरभरून आले आहे आनंद पाहून सगळा. अशीच प्रगती पुढे हो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
इतका मोठा विश्वविक्रम करेल असं आम्हाला कधी स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. आज त्यानं आमचं, आमच्या गावाचं आणि आमच्या जिल्ह्याचं नाव मोठं केलंय, त्याबद्दल खरंच मनापासून खूप आनंद होतोय.
एकाच कार्यक्रमात, एकाच शहरात, एकाच वेळी 4 विक्रम होण्याची ही राज्यातली बहुधा पहिलीच वेळ असावी. कुलदीप माने, ABP माझा, Sangli.